चला नमस्कार. लाडक्या बहिणी संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट, ई केवायसी संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे त्या संदर्भात नेमकं काय सांगितलेलं आहे सविस्तर माहिती आणि त्याच्यासोबत तुमचा जो काय हप्ता असणार आहे, सोळावा हप्ता आहे तो सुद्धा सोळा हप्ता येण्यासाठी तुम्हाला ई केवायसी करावी लागणार आहे का, तर या ई केवायसीच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला नवीन आहेत, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. ज्या महिला भगिनी आहेत ज्यांना या बातमी संदर्भात किंवा अजून ई केवायसी झाली नसेल तर त्या संदर्भात संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे, तर हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा. आणि शक्यतो सरसकट सगळ्या महिलांना आतापर्यंत पंधरा हप्ता पूर्णपणे जमा झालेला असेल, पंधराशे रुपये त्यांच्या खात्यात सुद्धा आलेले असतील. आता महत्त्वाची ई केवायसी बाबत लाखो महिला भगिनी आहेत ज्यांची ई केवायसी अजून बाकी आहे, त्या संदर्भात महत्त्वाचे अपडेट काय आहे तर ती पण या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा, तिथं सगळी तुम्हाला माहिती मिळून जाते. आता बघा काय दिलंय, लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी बाबत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. स्वतः महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. आता या माहितीमध्ये काय आहे तर आपण बघूया. लाडक्या बहिणींच्या ई केवायसी साठी सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा त्या ठिकाणी बघा काय म्हणताय सर्व्हर. आता नेमकं कारण काय आहे की ओ टी पी येत नाही, पुढची प्रोसेस होत नाही, ओ टी पी टाकला तर ते एरर म्हणताय, परत ओ टी पी टाकावं लागतोय, परत ईमेल I D टाका, परत तुमचा आधार क्रमांक टाकावा लागतोय, ठीक आहे, परत कॅप्चा टाकावा लागतोय. हे प्रोसेसमध्ये खूप वेळ जातोय. आणि लक्षात ठेवा इथं काय म्हणतंय, सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत असं स्वतः राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री सांगतायत. दररोज बघा, दररोज जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणीची ई केवायसी प्रक्रिया होत आहे. बघा किती, म्हणजे डेली जर पाहिलं असेल एक चार लाख ते पाच लाख महिला आहेत, चार लाख ते पाच लाख एवढ्या महिला आहेत. या महिलांची रोज ई केवायसी होते, परंतु ई केवायसी त्यांची लगेच होत नाहीये. एका ई केवायसीला महिलांना अर्धा अर्धा घंटा, एक एक घंटा लागतोय, कारण एक केवायसी करायला सकाळी चार वाजता आणि सकाळी पाच वाजता, चार ते पाच याच वेळेमध्ये सर्वाधिक ई केवायसी पूर्ण झालेले आहे. सर्वाधिक ज्या कुठल्या ई केवायसी पूर्ण झाल्या त्या सर्वाधिक चार वाजता ते पाच वाजता या वेळेत सर्वाधिक ई केवायसी पूर्ण झाल्या. त्यामुळे तुम्ही सुद्धा हाच वेळ निवडा. चार वाजता जरी सुरुवात केलं तर तुमची ई केवायसी व्हायला साडेचार पावणे पाच तुम्हाला वाजतात ई केवायसी होते. सुरुवातीला थोडेसे एरर येतात, परत ती प्रोसेस करा, परत एरर येतोय, तिसऱ्या वेळेस चौथ्या वेळेस ती प्रोसेस होऊन जाते. कारण सकाळच्या वेळेस सगळ्यांना एकच सांगितलंय काय की रात्री अकरा ते सकाळी चार पाच या वेळेत करा. मग सगळेजण रात्रीच्याला बघतात, तर रात्रीच्याला जास्त ट्रॉफिक असते. ट्रॉफिक म्हणजे काय, गाड्याची ट्रॉफिक नाही, त्या साईडवर सर्वात जास्त लोक भेट देतात ई केवायसीसाठी, त्याला ट्रॉफिक म्हणतात. तरी जास्त असतात रात्रीच्याला, परंतु सकाळच्या वेळेला असतात पण तेवढ्या प्रमाणात नसतात, थोडासा एररला प्रॉब्लेम येतो. पण ई केवायसी या वेळेमध्ये होते, चार ते पाच या वेळेमध्ये, ठीक आहे, किंवा चार ते सहा या वेळेमध्ये सुद्धा तुमची ई केवायसी प्रक्रिया होते. त्या संदर्भात काय सांगितले ते सविस्तर. आणि सोळावा हप्ता सुद्धा तुम्हाला येणार आहे. अनेकाचं म्हणणं होतं की पुढचं ऑक्टोबर नोव्हेंबरचा आम्हाला त्या ठिकाणी दिवाळी बोनस संदर्भात ऑक्टोबर महिन्याचा सुद्धा आणि नोव्हेंबर महिन्यात सुद्धा हप्ता देणार आहे. तर अशा प्रकारे अजूनही कुठली अपडेट आली नाही आहे. अनेक महिला होते, त्या महिलांचं म्हणणं होतं की त्या त्या चॅनेलला पाहिलं आम्ही, तर लक्षात ठेवा सध्याच्याला तुम्हाला पंधरावा हप्ता मिळाला आहे. ज्यांना नसेल मिळाला तर त्यांना सुद्धा मिळेल, काळजी करू नका. सोळावा असेल, सतरावा असेल, पुढचे जे काही हप्ते असतील तुम्हाला सध्याच्याला मिळणार नाही, त्याचे अपडेट आले नाहीये. त्याचे ज्यावेळेस त्यावेळी वितरण होईल किंवा नवीन जी आर येईल त्याच्यानंतर तुमच्या खात्यात पैसे येईल, परंतु सध्याच्याला दिवाळी बोनस संदर्भात असं काही आलेलं नाही. ओके, फक्त जे काही दिवाळी बोनस आहे ते ज्या अंगणवाडी सेविका आहे, अंगणवाडी मदतनीस आहे त्यांच्यासाठी आहे, ते मिळणार आहे त्यांना दिवाळी भाऊबीजच्या दिवशी. आता या ठिकाणी जर पाहिलं असेल तर ठाण्यासंदर्भात माहिती आहे न्यूजची माहिती. लाडकी बहीण योजनेतील सर्व हा शब्द कोपऱ्यामध्ये बघा, लाडक्या बहिणीतील सर्व पात्र महिलांना ई केवायसी करताना काही तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत होता. मात्र आता लाडक्या बहिणींच्या ई केवायसी सर्व्हरमध्ये काय केलेलं आहे, सुधारणा केलेली आहे. असं स्वतः कोण म्हणताय तर महिला बालकल्याण म्हणतायत की जे काय ई केवायसी संदर्भात सर्व्हर आहे, सर्व्हर म्हणजे जी काय वेबसाईट आहे त्या वेबसाईटचं सर्व्हर असतं, सुधारणा केल्या आहे जेणेकरून लाडक्या बहिणीला एक नोव्हेंबर पर्यंत ई केवायसी करण्याची मुदत आहे आणि मुदत सध्याच्याला वीस नोव्हेंबर आहे. अधिकृतपणे कुठल्याही प्रकारे नवीन प्रसिद्धीपत्रक आलेलं नाहीये, कुठलाही नवीन जी आर आला नाहीये की तुमची वीस नोव्हेंबरची तारीख वाढवलेली आहे. सध्याच्याला अजून तारीख कुठली वाढवली नाही, शेवटची तारीख सध्याच्याला वीस नोव्हेंबरच आहे. जशी तुमची फॉर्म भरायची शेवटची तारीख होती ती अजूनपर्यंत फॉर्म भरायला वाढवली नाहीये, कोणाला नवीन फॉर्म भरता येत नाहीये. तसं ई केवायसी शेवटची तारीख वीस नोव्हेंबर आहे, ती वाढतील न वाढतील सध्याच्याला तर या संदर्भात कुठली अपडेट नाहीये. सध्याच्याला वीस नोव्हेंबर हीच तुमची शेवटची तारीख. तसंच पूरग्रस्त भागांसाठी आणखीन पंधरा दिवस मुदत वाढवून देऊ असं महिला बालकल्याण मंत्री विभागाच्या मंत्री आदिती तटकरे, जिथं पूर परिस्थिती आलेली आहे, वीस नोव्हेंबर आहे, अजून तुम्हाला पंधरा दिवस वाढवले तर साधारणतः एक पाच डिसेंबर पर्यंत, किती पाच डिसेंबर बघा, पाच डिसेंबर पर्यंत ज्या ठिकाणी पूर आलेला आहे अशा ठिकाणी तुमची मुदत पंधरा दिवस वाढवू शकतात, पाच डिसेंबर किंवा दहा डिसेंबर पर्यंत करू शकता. कुठं ज्या ठिकाणी पूर आलेला आहे पूरग्रस्त भागासाठी पंधरा दिवसाची आम्ही ई केवायसी साठी मुदत वाढवू शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. काल सोमवारी ठाणे इथं त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट पक्षाच्या पदाधिकारी मेळावा आयोजित केला होता तेरा तारखेचे. या मेळाव्यावेळी आदिती तटकरे उपस्थित लावली आणि मेळाव्यानंतर त्यांनी माध्यमाशी संवाद साधला तेव्हा सांगितले की लाडक्या बहिणीच्या ई केवायसी सर्व्हरमध्ये अनेक त्या ठिकाणी सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास तुम्हाला सांगितले चार लाख ते पाच लाखापर्यंत महिला आहेत ज्या महिलांची ई केवायसी होत आहे. आतापर्यंत अंदाजे एक कोटी दहा लाखापेक्षा जास्त महिलांची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. म्हणजे आकडा खूप मोठा आहे हा. किती आहे अंदाजे म्हटलं त्यांनी एक कोटी, बघा एक कोटी दहा लाखापेक्षा जास्त महिला आहे. एक कोटी दहा लाखापेक्षा जास्त महिला आहेत म्हणजे साधारणतः पन्नास टक्के महिलांची ई केवायसी झालेली आहे. पन्नास टक्के नाही, अजून एक पंच पंचेचाळीस टक्के महिलांची झाली, एक पंचावन्न टक्केपर्यंत महिला आहेत त्यांची ई केवायसी प्रक्रिया अजून पूर्ण झालेली नाही. जर एक पंचेचाळीस टक्के एक कोटी दहा लाख आहे म्हणजे साधारणतः पंचेचाळीस टक्केपर्यंत महिलांची ई केवायसी पूर्ण आहे. पंचावन्न टक्के महिला अजून ई केवायसी झालेली नाहीये, मग ती पूर्ण झाली. अडीच लाखापेक्षा अधिक ज्या महिलांचं नव्वद टक्के प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. बघा अडीच लाख पेक्षा अधिक महिलांची नव्वद टक्के जी प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. पूरग्रस्त भागात महिलांसाठी पंधरा दिवसाचा कालावधी वाढवून घेणार आहोत असं तटकरे यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. नंतर लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी बंधनकारक केलेले आहे, सगळ्यांसाठीच बंधनकारक केलेले आहे. ई केवायसी असेल तरच तुम्हाला पुढचे हप्ते येतील असं सुद्धा या संदर्भात माहिती मिळत आहे. आता बघा, आता लाडक्या बहिणींना दरवर्षी ई केवायसी करावी लागणार आहे, त्यासाठी दोन महिन्याची मुदत देण्यात आलेली आहे. पण केवायसी करताना फक्त शासनाचं अधिकृत वेबसाईटलाच यूज करायचं. अनेक वेगवेगळ्या वेबसाईट आहे तिथं जायचं नाही, आधार नंबर टाकायचा नाही, ओ टी पी नाही, लक्षात ठेवा. दोन महिन्याची मुदत आणि शासनाची अधिकृत जी काही वेबसाईट आहे त्याच वेबसाईटला जायचे. बघा ही वेबसाईट जशाला तशी टाका, तुम्हाला पहिली जी कुठली वेबसाईट ओपन होईल त्याच वेबसाईटला जायचंय आणि तिथं तुम्हाला ई केवायसी करायची, इतर दुसऱ्या वेबसाईटला जायचं नाही. ओके, चलो लक्षात ठेवा ही वेबसाईट. गुगलवर ई केवायसी करण्याचा अनेक फेक वेबसाईट देखील समोर आल्या आहेत. त्यापैकी ही बघा ही एक वेबसाईट आहे, या वेबसाईटवर गुगलवर सर्चमध्ये येत आहे. ही जी वेबसाईट आहे ही वेबसाईट सुद्धा गुगलमध्ये सर्चला येत आहे. सरकारची वेबसाईट नसून फेक वेबसाईट आहे. आता तुम्ही जर वेबसाईटला गेल्यानंतर अशी वेबसाईट तुम्हाला दिसेल तिथं लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये बघा, या वेबसाईटला अजिबात चुकून जायचं नाही, या वेबसाईटला चुकून जायचं नाही तर अकाउंटवर तुमचे जेवढे काही पैसे असतील सगळे पैसे जातील, लक्षात ठेवा. त्यांनी माहिती दिलेली आहे. तर ही पूर्णपणे फेक वेबसाईट आहे, त्याने तुमचा डेटा चोरीला जाऊ शकतो. त्यामुळे केवायसी करताना काळजीपूर्वक लक्ष द्या. लाडकी बहीण योजनेसाठी केवायसी करताना अनेक अडचणी येत आहेत, त्यात काही जणांना ओ टी पी येत नसल्याने समस्या सुद्धा निर्माण होत आहे.
आता सरकार यावर काय तोडगा काढतं हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. ई केवायसी करताना अडचणी आहेत तर बघा ई केवायसी पूर्ण करावी लागणार आहे कंपल्सरी. तारीख सध्या वीस नोव्हेंबर आहे. ज्या ठिकाणी पूरग्रस्त आहे किंवा सरसकट वाढून देऊ शकतात पंधरा दिवस, म्हणजे साधारणतः जर वाढली तारीख तर दहा डिसेंबरपर्यंत शेवटची ई केवायसीला वाढेल. परंतु सध्याच्या आता पंधरावा हप्ता आलेला आहे. ई केवायसी केलेली असेल नसेल म्हणजे एक कोटी दहा लाख महिलांची ई केवायसी केली झाली असेल. अंदाजे आकडा हा महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलेला आहे. म्हणजे अजून साधारणतः पंचावन्न टक्के ते सत्तावन्न टक्के महिला आहेत त्यांची ई केवायसी प्रक्रिया बाकी आहे. म्हणजे सत्तावन्न टक्के महिलांची ई केवायसी नसतानाही त्यांना पंधरावा हप्ता आला आहे. त्यामुळे काळजी करू नका, सोळावा सुद्धा येईल. वीस नोव्हेंबरपर्यंत ई केवायसी नाही झाले तरी पैसे येतील, परंतु जशी जशी तारीख वाढत जाईल तशी तशी मोठ्या प्रमाणात संख्या ही ई केवायसी संदर्भात त्या वेबसाईटवर भेट द्यायला आणि मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होतील. त्यामुळे तुमची रोज ई केवायसी करण्यासाठी त्या वेबसाईटला भेट द्या, जेणेकरून तुमची जी काही ई केवायसी ती लवकर होईल. कारण की ई केवायसी करताना एरर येत आहे तर काही जणांना ओ टी पी येत नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना मोठ्या प्रमाणात अडचणी येत आहे. ठीक आहे, हां, गुगलला सुद्धा केवायसी करताना पती किंवा वडिलांचा आधार नंबर बंधनकारक करण्यात आला आहे, परंतु बऱ्याच लाभार्थी आहेत ज्यांचे पती हयात नाहीत, म्हणजे ज्यांचे मिस्टर नाही आहेत, वारलेले आहेत किंवा वडील नाही आहेत, मग अशा ज्या महिला आहेत त्या महिलांनी कोणाचा आधार नंबर टाकायचा हा सुद्धा सगळ्यात मोठा प्रश्न लाडक्या बहिणीसमोर आहे. तर त्याच्या संदर्भात सुद्धा महिला बालकल्याण मंत्री नवीन ऑप्शन तुमचा येईल. मग मोठ्या भावाचा टाका, मोठ्या बहिणीचा टाका, ठीक आहे, अशा प्रकारे येतील, किंवा मग आई असेल तर आईचा टाका, अशा प्रकारे नवीन अपडेट तुमच्यासमोर नक्की या ठिकाणी येऊ शकते. बघ, यासोबत ई केवायसी करताना पती किंवा वडिलांचा आधार नंबर बंधनकारक करण्यात आले, परंतु बऱ्याच लाभार्थ्या महिलांना पती हयात नाहीत किंवा वडील देखील नाहीत, त्यामुळे त्यांना आता प्रश्न पडलाय की ई केवायसी करताना आधार नंबर कोणाचा टाकायचा आहे. तर एक आठ दिवसामध्ये परत नव्याने एक अपडेट येईल, कारण या वेबसाईटमध्ये बघा, वेबसाईटमध्ये काय चालू आहे, सर्व्हरमध्ये सुद्धा सुधारणा चालू आहेत नवीन, आणि नवीन ऑप्शन सुद्धा तुम्हाला या ठिकाणी येऊ शकतात आता, किंवा नवीन परिपत्रक सुद्धा येऊ शकतं की ज्यांचे पती हयात नाहीत मग त्यांनी जे काही तुमच्या घरचे वडीलधारी व्यक्ती आहेत ज्याच्यावर कुटुंब अवलंबून आहे अशाचा आधार क्रमांक टाका. ठीक आहे, असं सुद्धा नवीन ऑप्शन तुम्हाला येऊ शकतं, बंधनकारक आहे. परंतु बऱ्याच लाभार्थ्यांना पती नाही हयात नाहीत किंवा वडील देखील नाहीत, त्यामुळे त्यांना आता प्रश्न ई केवायसी करताना आधार नंबर कुणास टाकायचे, एक आठ दिवसामध्ये नवीन येईल याचा ऑप्शन. तर या संदर्भात सुद्धा महिला बालकल्याण मंत्रालयाला अनेक जणांनी प्रश्न विचारलेले आहेत आणि सुधारणा लवकरच त्या ठिकाणी करण्यात येईल. ओ टी पी येण्यास अडचण होती, ठीक आहे. बघा, तर या संदर्भामध्ये जे काही प्रश्न होते ते प्रश्न सगळे क्लिअर केलेले आहेत. फक्त इथं लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या ज्यावेळेस तुम्ही ई केवायसी करता दोन तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन येत आहेत. एक नंबरचं ऑप्शन आणि दोन नंबरचं ऑप्शन थोडं वरती घेत दिसतंय, दोन नंबरचं ऑप्शन दोन्ही महत्त्वाचे आहेत. माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून शासकीय विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य शासनाच्या स्थानिक संस्थेत कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती घेत नाहीत असं म्हणता इथं यस करायचं. काय करायचं? सगळे यस करायचं. खालचं सुद्धा माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, इथं सुद्धा तुम्हाला काय करायचं, यस करायचं आहे. आणि मग खाली जे सबमिट नावाचं बटन आहे, तुमची कास्ट निवडायची, कुठली कास्ट आहे, फक्त इथं ई डब्ल्यू एस वाले जे कुठले असणार आहेत, एस सी बी सी वाले जे आहेत, एस सी बी सी, ठीक आहे, म्हणजे ई डब्ल्यू एस वालं आणि एस सी बी सी यांना ओपनच करायचं आहे, ओपन ऑप्शन करायचं या यांना, कारण एस सी बी सी नवीन ऑप्शन नाही आहे, ई डब्ल्यू एस नाही आहे. कालांतराने आठ दिवसात हे सुद्धा ई डब्ल्यू एस नवीन ऑप्शन येईल किंवा एस सी बी सी सुद्धा नवीन ऑप्शन येऊ शकतो. शेवटी सक्सेस करायची आणि एक केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली असा संदेश दिसला की निवांत राहायचं. पुढच्या वर्षी डायरेक्ट जूनमध्ये तुम्हाला परत जून जुलैमध्ये ई केवायसी करायची आणि हप्ते रेग्युलर येतील, पंधराशे तर येतील, ठीक आहे. पुढचे जे काय दोन हप्ते तुम्हाला बोनसच्या संदर्भात येणार आहेत तर त्याचं सुद्धा नवीन नोटिफिकेशन आलं नाही आहे. जर त्यांना बोनस द्यायचा असेल तर नवीन जी आर काढतील आणि त्या संदर्भात सुद्धा. परंतु अंगणवाडी सेविका ज्या आहेत तर या अंगणवाडी सेविकाला त्या संदर्भामध्ये भाऊबीजच्या दिवशी पैसे सरकार देणार आहे. त्यांनी फॉर्म भरले होते लाडक्या बहिणीचे, सरकारने ते पैसे दिले नाही आहेत, त्यामुळे त्यांना बोनसच्या स्वरूपात ते पैसे मिळतील. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, ई केवायसी लवकर करून घ्या, कारण ई केवायसी तुम्हाला असं वाटत असेल की ई केवायसी नाही केली तरी पैसे आलेले आहेत, परंतु नंतरचे दोन महिन्याच्या नंतर तुम्हाला पैसे येणार नाहीत. आता काही महिला आहेत त्यांची ई केवायसी केली तरी पैसे बंद होतील आणि नाही केले तरी बंद होतील. का बरं? कारण ई केवायसी नाही केले म्हणून बंद होतील, ई केवायसी केलं म्हणून, कारण नवऱ्याचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, नवऱ्याच्या नावावर फोर व्हीलर आहे, ठीक आहे. त्यानंतर इन्कम टॅक्स होतो, अशा अनेक कारणं आहेत, त्यामुळे त्यांनी ई केवायसी केली तरी हप्ते बंद होणार आहेत आणि ई केवायसी नाही केली त्यामुळे सुद्धा हप्ते बंद होणार आहेत. मग त्या महिलांनी सुद्धा ई केवायसी करून घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, डिटेल डाटा सरकारपर्यंत जाईल. आणि लक्षात ठेवा, ई केवायसी करणं बंधनकारक, सकाळी चार ते पाच या वेळेला करा, सगळ्या महिलांना शेअर करा. ताईंनो, खेडेगावातल्या अनेक महिला आहेत, ई केवायसी करण्यासंदर्भात नेटवर्कचा प्रॉब्लेम असतो, तर त्यांनी जे कुठले तुमच्या गावातले किंवा घरातले जी काही व्यक्ती आहे जिला सगळी माहिती आहे, मोबाईलविषयी माहिती आहे, कसं ई केवायसी करायची माहिती आहे, तर त्यांच्या करून ई केवायसी लवकरात लवकर करून घ्या, ठीक आहे. चला थांबतो. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा सगळ्यांनी, तिथं सगळी तुम्हाला माहिती दिलेली आहे.